तर मुंबईत आज सकाळपासूनच पावसाने विश्रांती घेतल्यामुळे मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालाय. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून वाहतूक विस्कळीत झाली होती. लोकल उशिराने धावत होत्या तर रस्त्यांवरही वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र होतं. मात्र आज पावसाने घेतलेल्या विश्रांतीमुळे मुंबईची वाहतूक आता पूर्ववत झाली आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
काल दिवसभर पडणाऱ्या पावसामुळे मुंबईकरांचं कंबरडं मोडलं असताना आज मध्य रेल्वेची जी काही सेवा आहे संथ गतीने सुरू आहे. आपण बघू शकतो की ठाण्यावरनं मुंबईच्या दिशेने आणि मुंबईवरनं ठाण्याच्या दिशेने जाणारी जी काही लोकल सेवा आहे ही अत्यंत संथ गतीने आता सुरू आहे. ठाण्यातून कल्याणच्या दिशेने जाणारी जी काही सेवा आहे किंवा मग कल्याणवरनं ठाण्याच्या दिशेने येणारी सेवा 10 ते 15 मिनिटं उशिरा धावते, तर ठाण्यावरनं CST किंवा मग कुर्ला किंवा दादर या ठिकाणी जाणाऱ्या जे काही गाड्या आहेत त्या देखील 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहेत. आज सकाळपासून रेल्वेची जी काही सेवा आहे पूर्णपणे कोलमडली नसली देखील 10 ते 15 मिनिटं उशिरानं ही सेवा धावते आहे. काल दिवसभर पडणाऱ्या पावसामुळं मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला होता. आज सकाळपासून पाऊस नसल्यामुळं नक्कीच या आज जरी ट्रेन लेट असल्या तरी देखील मुंबईकर वेळेवरती कार्यालयात पोहोचलेले आहे. संध्याकाळच्या सुमारास देखील मुंबईकर लवकरात लवकर घरी जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. विकास काटे, Saam TV, Thane.